काय ग बाई, काय ग, काय लाडू खा ना जसे मी ते खा एवढा लाडू आपण ते तू पण खाऊन घेतो. अय, ते काय म्हणता? अय, इल्ले तर ते. अक्का लाडू खायले ती. अरे अक्का लाडू खायले लागायला ती मग रे काय नाही म्हणत? काय संपला आता, संपला. संपी घ्या ना वर द्या, संपी घ्या, संपला. आवाज कमी करायची ना. तर चला मस्त आज छोले मसाले बनवतोय.
तर त्यासाठी मी ओव्हरनाईटसाठी छोले बघा असे मस्त भिजून घेतलेले आहेत. छोले मस्त भिजून घेतलेले आहेत. त्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एकीकडे कुकर ठेवलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. नवीन असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा तेल ठेवलेलं आहे तापायला. मस्त तेल तापवायचं आहे आपल्याला छानपैकी. तेल तापलं की आपल्याला छोले भिजवलेले आहेत त्याच्यामध्ये टाकायचे आहे. हाफ टेबल स्पून आपल्याला जिरे टाकायचं आहे.
झालं ना?
जिरे झालं की तेल गरम झालं तर छोले टाकायचे आहे.
बरं.
तर आपल्याला छोले चांगले हे वाफवून घ्यायचे आहेत. नवीन असतील तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईक सबस्क्राईबमुळे कोणाचं जर चांगलं होत असेल तर प्लीज चांगलं करायचं. तर बघा याच्यामध्ये मी हळद टाकते half tablespoon. Half tablespoon हळद टाकून झाली आहे आपल्याला. आता त्याला चांगलं वाफवायचं आहे. Hello, hi, good morning. Meenakshi लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे मनापासून. मीनाक्षी लाईव्हला आले असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले छोले बघा मस्त छान असा हे होत आहेत. त्यासाठी मी आता नंतर नमक, इथे मी सेंधा नमक वापरते. वन टेबलस्पून नमक टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याला चांगले वाफवून घ्यायचं आहे आणि एक ग्लास पाणी टाकून त्याला धस चार ते पाच सिटी घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपले जे छोले आहेत ते व्यवस्थित नरम शिजायला पाहिजे.
हॅलो हाय, मीनाक्षी लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी आजचे लाईव्ह होणार आहे मस्त छान असे छोले मसाला ढाबा स्टाईल, जसे ढाबा स्टाईल असते तसे. आता आपल्याला छोले शिजवण्यासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. आता मी एक ग्लास पाणी टाकलेला आहे. आता आपल्याला छोलेचे चार ते पाच सिट्या घ्यायचेत व्यवस्थित. चार ते पाच सिट्या घेतले ना छोले आपले व्यवस्थित नरम शिजतील. नवीन असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रां मैत्रिणींनो. आता बघा आपल्याला दोन ते तीन सीट्या व्यवस्थित घ्यायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. एकीकडे आपले छोले शिजतात तर एकीकडे आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर मी मसाला बनवण्यासाठी काय कशा काय काय म मस टाकते मसाल्यामध्ये नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि नवीन असेल तर प्लीज एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मी आता इथं चॉपिंग बोर्ड ठेवलेला आहे. त्यानंतर मी दोन ते तीन कांदा घेणार आहे. मस्त छान अशी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहेत आपण. हे बघा मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. इथं मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला लांब लांब चिरून घ्यायचे आहेत. नवीन असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक सबस्क्राईबमुळे जर कोणाचं चांगलं होत असेल तर प्लीज चांगलं करायचा प्रयत्न करायचे. जर तुम्हाला माझं काही वाट बोललेलं थोडंसं काही वाटत असेल तर प्लीज माफ करा. हे बघा आता कांद्याची वरची छिलटं काढून घेते आहे. हॅलो हाय, मीनाक्षी लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं मनापासून. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर बरं होईल. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही मैत्रिणींनो. तर हे बघा कांद्याचे छिलटे वगैरे काढून झालेले आहेत अगदी व्यवस्थित.
तर आपल्याला आता हे कांदे आपल्याला लांब लांब चिरून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी लांब लांब कांदे व्यवस्थित चिरून घेते आहे. हॅलो, हाय, मीनाक्षी लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं मनापासून. मीनाक्षी लाईव्ह आले असेल तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित कांदे चिरून घेते आहे. हॅलो, हाय, मीनाक्षी लाईव्हला स्वागत आहे. तुम्ही कुठून बघत असतील तर मला प्लीज तुम्ही मेसेज करा. मी आहे मुंबईवरून. मी तुम्हाला माझे इन्व्हिटेशन स्वतः देऊन देते. मी आहे मुंबईवरून, पण आम्ही आहेत खानदेशी. मीनाक्षी लाईव्हला आले असेल तर प्लीज एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. ही तुम्हाला माझी मनापासून विनंती आहे. तुमचा एक लाईक सबस्क्राईबमुळे जर कोणाचं काही चांगलं होत असेल तर प्लीज चांगलं करायचा प्रयत्न करायचे. काय झालं ग? छोलेला एक सिटी झालेली आहे. तुमच्याकडे पण असे मोठे मोठे लसूण आहेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, मी इथं दोन मोठे लसूण घेते आणि पाच ते सहा छोटे लसूणची पाकळी घेते. आपल्या छोलेला पटापट सिट्या होत आहे. त्यानंतर मी इथं थोडंसं दोन तुकडे अद्रकचे घेतलेले आहेत. हे बघा, दोन ते तीन मस्त छोटे छोटे व्यवस्थित तुकडे करून घेतलेले आहेत. हॅलो, हाय, मीनाक्षी लाईव्हला आले असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा, मी एकीकडे कांदे चिरून ठेवलेले आहे, एकाकडे लसूण ठेवलेले आहेत, दुसरीकडे मी अद्रक ठेवलेला आहे. त्यानंतर मी घेणार आहे बारीक खोबऱ्याचे पीठ. मस्त अशी छान टेस्टी भाजी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी चार ते पाच हे बघा, थोडं मी खोबरं घेतलेलं आहे इथं भाज भाजण्यासाठी. त्यानंतर घेते मी अख्खे धने. अख्खे धने पण या चमचने दोन स्पून अख्खे धने घेणार आहे. हे बघा, टू टेबलस्पून मी अख्खे धने घेतलेले आहेत. आता मसाला भाजण्यासाठी मी हा कुकर तिकडच्या याच्यावर ठेवते आणि व्यवस्थित अगदी छानपैकी मस्त मसाला असा भाजून घेते. हॅलो, हाय, मीनाक्षी लाईव्ह लागली असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
मम्मी बाता खाती.
हो.
मम्मी आपी आई. मम्मी आपी आई.